एक असा मावळा ज्याला महाराजांचा तिसरा डोळा म्हणलं जायचं. कोण होता तो हे मी तुम्हाला सांगेलच, पण त्याआधी चॅनलला लवकर फॉलो करा. तो मावळा म्हणजे बहिर्जीनाईक, शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख. बहिर्जीनाईक कधी वासुदेव तर कधी भिकारी, कधी साधू तर कधी व्यापारी, कोणत्याही रूपात ते एवढ्या बेमालूमपणे वावरायचे की समोरचा माणूस त्यांना ओळखू सुद्धा शकायचा नाही. ते एक कुशल योद्धा होते. तलवार, दानपट्टा आणि युद्धनीती या सगळ्यांवर त्यांचं प्रभुत्व होतं. अफजल खान महाराजांना संपवण्याचा डाव खेळतोय हे सांगणारे बहिर्जीच. लाल महालातील शाहिस्ते खानवर हल्ल्याचा मार्ग शोधून काढणारे सुद्धा बहिर्जीच. तसेच कोकणात जाण्यासाठी उंबरखिंडीचा मार्ग निवडणाऱ्या करतलब खानाचा डाव उधळणारे सुद्धा बहिर्जीच. इतक्या थरारक मोहिमा पार पाडणारा हा माणूस इतका गूढ होता की अनेकांना वाटायचं की असा कोणता माणूस अस्तित्वातच नाहीये, तर बहिर्जीनाईक हे फक्त एक नाव आहे. अशा चाणक्य मावळ्याची समाधी सांगली जिल्ह्यातील बाणूरगड किल्ल्यावरती आहे. जर कधी या किल्ल्यावर जाणं झालंच तर या समाधीवर नतमस्तक व्हायला विसरू नका. आणि पुढील भागांमध्ये तुम्हाला आणखी कोणत्या मावळ्याबद्दल माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.